नमस्कार मंडळी, आपल्याला हा वरचा प्रश्न या आठवड्यात आला होता आणि बऱ्याच लोकांनी प्लांटेड aquariumsबद्दल प्रश्न विचारले होते. तर आज आपण राजेश दादांनी विचारलेला जो प्रश्न आहे तो त्याचं उत्तर तर देणारच आहे, पण आपण हे जाणून घेणार आहोत की एक परफेक्ट planted aquarium कसं बनवायचं आणि ते बनवण्यासाठी लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहे किंवा साहित्य आहे ते काय आहे, त्याच्यातले काय कंपल्शन आहे आणि काय तुम्ही स्किप करू शकता. मित्रांनो, एक planted aquarium बनवण्याकरता तीन महत्त्वाचे घटक असतात. ते म्हणजे सॉईल. ही फर्टिलाइज सॉईल प्लांट्सना खूप छान कॉम्प्लिमेंट करते. आता तुम्ही बघितलं असेल सँड किंवा अशा काही पद्धतीमध्ये आपण जेव्हा प्लांट्स लावतो तेव्हा प्लांट्स मरतात. सो ही फर्टिलाइज सॉईल यूज करायची. नंबर दोन म्हणजे लाईट. एक चांगला लाईट फिश टँकमध्ये असणं प्लांटेडसाठी खूप गरजेचं आहे. एक चांगला लाईट काय काम करतो की ती तो सूर्याचे जे किरण आहेत त्यांची नक्कल करतो. आपण त्याला म्हणतो की it mimics the sunlight. So planted aquariumसाठी जेव्हाही तुम्ही लाईट परचेस कराल तर लक्षात ठेवा की त्याचा कलर टेम्परेचर हे सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेड केल्विन्सच्या वरचं पाहिजे. तुम्ही जर कार्पेट प्लांटेशन करणार असाल तर मिनिमम दहा हजार ते वीस हजार केल्विन्सवाला लाईट हवा. लाईटमध्ये कॉम्प्रोमाइज केलं तर फोटोसिंथेसिसची प्रोसेस होणार नाही आणि तुमचे प्लांट्स मरतील. आणि नंबर तीन म्हणजे कुठल्याही प्रकारचा C O two. C O टूमध्ये तुम्ही सी ओ टू सिलेंडर्स करता जाऊ शकता किंवा तुम्ही लिक्विड सी ओ टू करता जाऊ शकता किंवा सी ओ टू टॅबलेट्स हे सुद्धा तुम्ही तुमच्या फिश टँकमध्ये टाकू शकता. पण हे डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या टाईपचं प्लांटेशन करणार आहे त्याच्यावर. प्लांटेड aquariums तयार करण्यासाठी किंवा प्लांटेड aquarium स्केपिंग करण्यासाठी बऱ्याच पद्धती आहेत, पण आज आपला जो प्रश्न आहे तो तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं प्लांटेशन दाखवणार आहे. तर हा आमचा एक फोर फुटाचा चार फुटाचा डिस्प्ले aquarium आहे आणि ह्याच्यात आम्ही जी प्लांटेशनची पद्धत यूज केली आहे ती व्हॅक्यूम पद्धत आहे. तर आम्ही त्याच्यात आपण त्याच्यात काय करतो की आपण सॉईल यूज केलेलं आहे, थोडंसं सँड यूज केली आहे त्याच्यासाठी एक चांगला लुक देण्यासाठी. आणि हे तुम्ही जसं बघताय की आम्ही ह्याला कम्प्लिटली सील केलं आहे. आता हे आम्ही तीन महिने ते चार महिने कम्प्लिटली सील करणार. ह्याच्यात पाणी भरलेलं नाही आहे या फिश टँकमध्ये. सो असं सील करून आम्ही ह्याला तीन ते चार महिने ठेवणार आणि एक डिझायर्ड ग्रोथ झाली प्लांट्सची की मग आम्ही ह्याला रनिंग कंडिशनमध्ये आणणार. तर आता आम्ही याच्यासाठी काय फॉलो करतो, प्लांट्स वाढण्यासाठी किंवा प्लांट्सला न्यूट्रिशन मिळण्याकरता फर्टिलायझरची खूप गरज असते. लिक्विड सी ओ टू तुम्ही देताय किंवा तुम्ही प्रेशराईज सी ओ टू देताय, त्यासोबतच फर्टिलायझर देणं हे गरजेचं असतं. मग त्याच्यासाठी तुमच्याकडे कुठले प्लांट्स आहेत, त्याच्यासाठी किती डोसिंग लागू शकतं, ह्या सगळ्याचा अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, या पर्टिक्युलर टँकसाठी आम्ही दिवसातनं एकदा लिक्विड फर्टिलायझरचा एक स्प्रे ह्याला देतो आणि मग आम्ही ह्याला कम्प्लिटली व्हॅक्यूमनी क्लोज करतो. हीच गोष्ट चेंज होते जेव्हा आपण पहिल्या दिवसापासून एखाद्या फिश टँकमध्ये प्लांटेशन केल्यावर पाणी भरतो आणि सी ओ टू टाकतो, तर त्या कंडिशनमध्ये, त्या फिश टँकमध्ये, त्या वेळेला, त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला डोसिंग जो आहे तो आपल्याला चेंज करायचा आहे, कारण त्यात ऑलरेडी पाणी असतं. सो तुमचा डोस का चेंज होतो? कारण तुम्ही जर ह्याच्यात दहा एम एल वापरलात आणि त्याच्यात दहा एम एल वापरला, तो दहा एम एल त्याच्यामध्ये पाणी जे पाण्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे तो थोडासा त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेट होत नाही, डायल्यूट होतो. सो त्या कंडिशनमध्ये तुम्हाला फर्टिलायझरची जी रिक्वायरमेंट असते किंवा क्वांटिटी असते ती थोडी जास्त टाकावी लागते. आणि याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा घटक म्हणजे पाण्याची क्वालिटी, म्हणजेच पाण्याची गुणवत्ता. तुमच्या फिश टँकमध्ये किंवा तुमचं जे सोर्स वॉटर आहे, नळाचं पाणी आहे, त्या पाण्याचा हार्डनेस किती आहे, त्याचं पी एच किती आहे, याची माहिती तुम्हाला असायला हवी. कारण तुमचं पाण्याचं हार्डनेस जास्त असेल तर त्याच्यामध्ये प्लांट्स नक्कीच हे प्लांट्स सर्वाईव्ह होऊ शकत नाही. सो ते प्लांट्स मरतील सारखे सारखे. आता पर्टिक्युलरली दादांनी विचारलेले जे दोन प्रश्न आहेत की माझे प्लांट्स का मरतात, तर ह्यापैकी कुठे तुम्ही चुकताय का, की तुम्ही फर्टिलाइज सॉईल यूज केलेलं नाही आहे किंवा तुम्ही फर्टिलायझर्स टाकत नाही आहात किंवा सी ओ टू देत नाही आहात, हे तुम्हाला एकदा बघायचं आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जी विचारलीत की पानं माझ्या प्लांटची सडतात आणि पडतात, करेक्ट, गळतात. सो पानांसाठी सुद्धा मी तुम्हाला हे सजेस्ट करीन की तुम्ही फर्टिलायझर टाकताय का हे एकदा बघा. प्लांटेड aquarium मध्ये कारण आपण सी ओ टू किंवा फर्टिलायझर डोसिंग करतो, त्याच्यामुळे पाणी थोडंसं म्हणजे पाण्याचं जे पॅरामीटर्स आहेत ते थोडे हेवी होतात. तर मग नवीन प्लांटेशनमध्ये मेक it a point की वीस ते तीस टक्के पाणी तुम्ही दर आठवड्याला चेंज कराल. त्यांनी काय होतं की प्लांट्स फ्रेश होतात आणि प्लांट्स लवकर वाढतात. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगायचा म्हणजे जेव्हा आपण लाईटिंग लावतो तेव्हा इनिशियली म्हणजे तुम्ही जेव्हा प्लांटेशन केलेलं असेल तर पहिले दोन ते तीन आठवडे किंवा चार आठवडे लाईटचं ड्युरेशन आठ ते दहा तासांचं ठेवा आणि नंतर हळूहळू ते आपण कमी करायचं असतं. आणखीन एक टिप म्हणजे जेव्हा तुम्ही प्लांटेड aquariums प्लॅन करता तेव्हा एखादा स्केप प्लॅन करा. म्हणजे आपण शहराच्या बाहेर गेल्यावर, डोंगराळ भागात गेल्यावर एखादा वॉटरफॉल दिसतो, तसं तुम्ही एखादं प्लॅन करू शकता किंवा अर्ध मैदान आणि अर्धी सँड टाकून पाण्याचा किंवा नदीचा इफेक्ट असं तुम्ही प्लॅन करू शकता. त्यांनी तुमचा fish tank खूप फ्रेश दिसेल आणि तुमची त्याच्यात क्रिएटिव्हिटीसुद्धा दिसेल. तर मित्रांनो, I hope की प्लांटेड aquariums तुमच्या मनात जे प्रश्न होते त्यांचे उत्तर मी दिलेलेच आहेत, पण या व्यतिरिक्त आणखीन काही क्वेश्चन्स असतील तर नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुमच्या हॉबिस्ट मित्रांपर्यंत पोचवा ज्यांच्या मनात असे aquariumशी रिलेटेड किंवा फिश किपिंगशी रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील तर ते आम्ही नक्की सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करू. Happy fish keeping.